बुवा, तुमच्या विषयाकडे वळतोय, लक्ष असावं. तत्पूर्वी गेल्या वर्षी माझी बुवांची दिव्यामध्ये बारी झाली होती. बुवांना मी त्यावेळी लेखी स्वरूपात माझा प्रश्न दिला होता. तरी बुवा माझा तोच सवाल आहे. तर या रसिक प्रेक्षकांना तो सवाल मी माझा वाचून दाखवत आहे. प्रश्न असा आहे, एका राजाने कुबेर जिंकून देवगुरूंना हरविले, शुक्र असुराचार्य तुच्छ केले, अशा राजाचं नाव काय, राहण्याचे ठिकाण काय, या सर्वांवर राजाने कशा तऱ्हेने मात केली, या राजाला अनुग्रह उपदेश कोणी आणि कोणता केला? बुवा टीप दिलेली आहे. ग्रंथाचं पान नंबर 793 ते 794 वरील उत्तर पटवा. माझ्या प्रश्नाची प्रत घेऊन जाण्याची कृपा करावी. आता हे प्रश्न सचिन बुवांचा. बुवा तुमच्या प्रश्नाला हात घालतोय. बुवांचा प्रश्न होता, 4 वेद 6 शास्त्र 18 पुराणे गीता भागवत वाचत वाचत मी उपनिषदांच्या गावी पोहोचलो. गावी पोहोचल्यावर तिथे एक फूल पाहिलं, त्याला 3 पाकळ्या होत्या. त्या 3 पाकळ्यांची नावे काय? उत्तर ग्रंथ आधाराने हवंय. बुवा उत्तर देतो, लक्ष असावं. सचिन बुवा, ओम तत् आणि सत, ओम तत् आणि सत ही 3 पाकळ्यांची नावे आहेत. आता ग्रंथांची ओवी आहे. एवं ओम तत् सत दाकारू ब्रह्म नाम हे त्रिप्रकारू. एवं ओम तत् सत दाकारू ब्रह्म नाम हे त्रिप्रकारू, हे फूल तुरंबी सुंदरू उपनिषद ते, अशी बुवा त्या ग्रंथाची ओवी आहे. आणि या ओवीचा अर्थ असा आहे, ओम तत् सत अशा प्रकारे ब्रह्म्याचे नाव त्रिविध आहे व या ह्या सुंदर फुलाचा वास उपनिषद घेतात. अर्थात उपनिषदामध्ये याचा अभ्यास चांगलाच केलेला आहे. म्हणजे ब्रह्म हे बुवा फुल आहे आणि ओम तत् आणि सत ह्या त्याच्या 3 पाकळ्या आहेत. बुवा ग्रंथाचा अध्याय 17वा ओवी 343. बुवा ग्रंथ पुरावा माझ्या इथे उपलब्ध आहे. आता पटलं नसेल तर म्हणाल पटलं नाही, कारण हे खोटे बोलणारे भरपूर आहेत. ह्यांनी कधी कुठल्याही तुरेवाल्याचं आजपर्यंत उत्तर दिले नाही. बुवा प्रयत्न करा, नक्की द्या. पटला उत्तर दिलात आम्ही मोठ्या मनाने मान्य करू. आमचं घराणं मान्य करणार आहे. बाबू रंगेल्या घराण्यातील वासू आणि घराणं हे नावाजलेलं घराणं आहे बुवा.
ऐका उत्तर बुवा, दुसरं उत्तर तुमचं म्हणायचं आहे काय? पहिलं उत्तर तुम्हाला दिलं हिमालयाची कन्या, आदिमायेचं तुम्ही विचारलं हिमालयाची कन्या, नाव तिचं वेदवती. दुसरं उत्तर त्याने विचारलं कृष्ण राधेचं लग्न झालं आणि त्यांच्यापासून एक मुलगा झाला, त्यांच्या गवळणीत म्हणतात. उत्तर देत नाही गवळणीचं, फक्त तुम्हाला उत्तर गद्यामध्ये देतो. गद्या ऐक.
अनयाची राधा मी लाडली रे, कान्हा माझ्यामुळे तुझी कीर्ती वाढली रे, कान्हा माझ्यामुळे तुझी कीर्ती वाढली रे. वेदगर्भीच्या त्या श्रुती अवतरल्या, गोकुळ येऊन कान्हा गवळणी झाल्या, प्रेमाची प्रतिमा राधे श्यामा धाडली रे, कान्हा तुझ्यामुळे माझ्यामुळे तुझी कीर्ती वाढली रे. पायधूळ पायधूळ कान्हा मस्तकी तू लावली, सदोदित तुझ्या शिरावर माझीच सावली, कलियुगी या प्रेमाला कशी नाडली रे, कान्हा माझ्यामुळे तुझी कीर्ती वाढली रे. सांग कान्हा खरं खरं येते कशी आठवण, तुझ्या माझ्या प्रेमाची कशी केली साठवण, कवी सचिनच्या मनात कविता ही वाढली रे, माझ्यामुळे तुझी कीर्ती वाढली रे. म्हणायचं आहे काय, कृष्ण म्हणजे ज्ञानाचं प्रतीक, कृष्ण म्हणजे ज्ञानाचं प्रतीक. पंधरे बाबा नीट ऐका, पंधरे बाबा नीट ऐका. कृष्ण म्हणजे ज्ञानाचं प्रतीक, राधा म्हणजे भक्तीचं प्रतीक. ज्ञान आणि भक्तीचं लग्न झालं, त्यांच्यापासून त्यांना एक मुलगा झाला, तो मुलगा जन्मला, त्याचं नाव विवेक. तुमच्या प्रश्नाचं उत्तर yes sir, yes sir, yes sir. हा, मग तेच म्हणतोय, तेच म्हणतोय, त्यांनी पण तेच सांगितले, तुम्ही काय वेगळं नाही सांगितलं. म्हणून मला एक गाणं गायचं होतं निश्चितपणे, परंतु हा मग बाकीचे विषय राहून जातील निश्चितपणे. आज एक बुवा म्हणतात की तुम्ही खोटंच बोलता, खोटंच बोलता. मी अनेक वेळा मित्रांनो सांगितलेलं आहे, शाहिरांचा तुषार पंधेरेंचा आणि आमचे बरेचसे कार्यक्रम झालेत. मी त्यांचे एक दोन विषय निश्चितपणे त्यांच्या विषयाला हात घातलेला आहे आणि परिपूर्ण केलेला आहे. बुवानी सुद्धा ते मान्य केलेलं आहे. निश्चितपणे आमच्याकडूनच त्या विषयाचं विश्लेषण झालेलं आहे. शाहीर अनंत मांडवकरांचा विषय, शाहीर पप्या जोशी, बबलू जोशी आणि रमाकांत हुमने 35 वर्ष गाजलेला विषय, नर नारींना भोगणारी, युगायुगापासून नर नारींना भोगणारी नार 35 वर्षानंतर सचिन बुवाने फोडला. आजही मित्रांनो मी अनेक वेळा सांगितलं होतं, मी रंगमंचावर खोटं बोलणारा शाहीर नाही, त्यामुळे अजूनपर्यंत टिकलेला आहे. आणि मी आजही अगदी मोठ्या मनाने कबूल करतो, शाहिरांनी दिलेल्या प्रश्नाचं उत्तर माझं बरोबर आहे, बरोबर उत्तर आहे. परंतु शाहिरांनी एक गोष्ट कायमस्वरूपी लक्षात ठेवावी, हे श्रेय बुवा तुमचं नाही, निश्चितपणे याच्या मागचा कलाकार वेगळा आहे, मला माहिती आहे, याच्या मागचा कलाकार वेगळा आहे, निश्चितपणे मला त्याची खात्री आहे. आणि म्हणून हे श्रेय तुमचं नाही, हा अभ्यास तुमचा नाही, तुमची बुद्धिमत्ता मला कळालेली आहे. मी मागाशीच सांगितलेलं आहे, कारण जो खरोखर शाहीर आहे तो असे वक्तव्य करीत नाही, समोरच्या शाहिराला मानाने सन्मानानेच वागवतो. पण मी मागाशी म्हटल्याप्रमाणे ज्याला कधीच्या बदी माईक भेटतो, हा या आता तुम्ही आणखी वेळ काढू नका. <laughs>
खरोखरच कोकणातली कला ही आध्यात्मिक ज्ञानावर अवलंबून असते, शास्त्रोक्त अवलंबून आहे. सचिन बुवा, खरं बोलण्याची सुद्धा ताकद लागते. टाळ्यांच्या गजरामध्ये आपण उत्तर मान्य केलं आणि खरोखरच शाहीर सुरेश राऊत यांचे वडील एक वाचक आहेत आणि त्यांनी ग्रंथ पुराव्यासकट तुमचं उत्तर दिले, ते तुम्ही मान्य करून घेतल्याबद्दल आम्ही वासुवाणी घराण्यातील सर्व शाहीर आपला सत्कार या ठिकाणी करत आहोत, कारण वेळ फार कमी आहे. आणि हे श्रेय त्यांच्या वडिलांचं आहे, हेही क्लिअर करतो. धन्यवाद.
म्हटल्याप्रमाणे शाहिरांनी.